नमस्कार, मी Dr. Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. ज्या रुग्णांना पेल्विक रिजनमध्ये म्हणजेच ओटीपोटामध्ये रेडिएशन चालू आहे, उदाहरणार्थ सर्विक्स कॅन्सर किंवा रेक्टम कॅन्सर, अशा पेशंट्सना पेल्विक ऑर्गन्समध्ये म्हणजेच ओटीपोटातले जे अवयव आहेत त्यांचा दाह होतो आणि त्यामुळे साईड इफेक्ट्स होतात. फॉर एक्झाम्पल, युरिन किंवा मूत्राशय ह्याला रेडिएशनचा इन्फ्लमेशन झालं की पेशंटला युरिन पास करताना पेन होतं, पेनफुल मिक्च्युरेशन किंवा युरिन पास करताना होणारा त्रास. त्याचबरोबर रेक्टल म्युकोजा किंवा एनल कॅनाल म्युकोजा याला रेडिएशनमुळे दाह होतो, ज्यामुळे शौचाच्या वेळेला रुग्णाला त्रास होतो, एखाद्या वेळेला लूज मोशन्स होतात, एखाद्या वेळेला पेन इन ॲबडोमेन होतो. तर हे आहेत सर्वसाधारणपणे रेडिएशनमुळे होणारे ॲक्यूट साईड इफेक्ट्स. तर बऱ्याच वेळेला रुग्ण विचारतात, हे मला किती दिवस सहन करावं लागेल आणि हे किती टक्के लोकांमध्ये जाणून येतं? तर रेडिएशन जर आपण 100 रुग्णांना दिलं तर सर्वसाधारणपणे 70 ते 80% रुग्णांमध्ये हे ॲक्यूट साईड इफेक्ट्स दिसतात, 20 ते 30% रुग्णांमध्ये हे साईड इफेक्ट्स दिसत नाही. तर तुम्ही म्हणाल, सर 70% रुग्णांमध्ये एवढे साईड इफेक्ट होतात, तर आपण ते कशा पद्धतीने कमी करू शकतो? तर जे आधुनिक तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, लिनियर ॲक्सेलरेटर, वर्सा HD machine, त्यामुळे हे जे 70% रुग्णांना जो ॲक्यूट साईड इफेक्ट होतो त्याचं प्रमाण किंवा त्याचं ग्रेड हे अतिशय कमी आहे. म्हणजे जी त्वचा लाल होते ती अत्यंत कमी प्रमाणामध्ये, बहुतांश वेळा ती समजून देखील येत नाही, किंवा म्युकोसायटिस आहे तो सुद्धा अतिशय सहजपणे पेशंट्स टॉलरेट करू शकतात, चांगल्या पद्धतीने खाऊ पिऊ पण शकतात. किंवा युरिनला बर्निंग असेल किंवा स्टूल पास करताना होणारा जो त्रास आहे तो देखील अतिशय माइल्ड ग्रेडमध्ये किंवा सौम्य प्रकारचा आहे. त्यामुळे रेडिएशनमध्ये जे साईड इफेक्ट्स होतात, ॲक्यूट साईड इफेक्ट्स, ते खूप सिरियस असतात. अशा रुग्णांचं प्रमाण 5%हून कमी आहे. म्हणजेच 95% रुग्णांमध्ये जे साईड इफेक्ट्स होतात ते अतिशय नगण्य आहेत, ज्यामुळे पेशंटची ट्रीटमेंट थांबवता किंवा थांबवण्याची गरज नसते. पेशंट सुरक्षितपणे ती ट्रीटमेंट 95%हून अधिक रुग्णांमध्ये पूर्ण करू शकतात.